नमस्कार, Vanita's Kitchen मस्त खाऊमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे दही कढी पकोडे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते एकदा आपण बघून घेऊ. तर त्यासाठी माझ्याकडे इथे कढीसाठी एक वाटी दही आहे, त्याच्यात 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट असं मी घालून घेणार आहे आणि 3 चमचे बेसन घालून घ्यायचे आहे. तर आता आपण 1 वाटी दही घेतलेलं आहे, 3 चमचे बेसन घालून घेऊ याच्यात. आता 1 चमचा हळद घालू आपण याच्यात, 1 चमचा तिखट, बिना मसाल्याचं लाल तिखट, चवीनुसार मीठ, चांगलं मिक्स करून घेऊ. 3 कप पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण एक 5 मिनिटासाठी आपण याला असंच ठेवायचं आहे, कारण ह्याची आपल्याला कढी तयार करायची आहे. तर आता आपण पकोडे कसे तयार करायचे त्यासाठी काय काय लागते ते आपण एकदा सुरू करूया. आता पकोड्यासाठी मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, 1 वाटी बेसन घालायचं आहे आपल्याला याच्यात. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडेसे धने, 1 चमचा अजवाईन. आता ह्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे आधी छान मिक्स करून घ्या. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जास्त पातळ नाही, जास्त जाडसर नाही. हे अशी पेस्ट तयार करून घ्यायची अशी छानपैकी. आता आपलं तेल छान तापलेलं आहे, पकोड्याचं पीठसुद्धा आपलं रेडी आहे. आता आपण छान छान असे बारीक बारीकच पकोडे सोडूया याच्यात. आता आपण आपले सगळे पकोडे काढून घेतलेले आहेत. आता तेल तापत ठेवलेलं आहे. याच कढईमध्ये आपण दह्याची कढी करायला घेऊ. आधी पहिला घालू मोहरी, अर्धा चमचा जिरे, थोडंसं हिंग, थोडा कढीपत्ता, 3-4 पाकळ्या आपण ठेचून घेतलेल्या आहेत लसणाच्या, त्या आपण घालूया. यातच थोडीशी हळद घालूया तेलातच, एक अर्धा चमचावर.
थोडी दाटसर झालेली आहे, त्यामुळे आपण थोडंसं वरून त्याच्यात आपले पाणी घालू शकतो. चालेल, वरच्यावर करायला. आता आपण याच्यात चवीनुसार मीठ घालून घेऊ, थोडीशी साखर चमचाभर, आणि एक उकळी आली की आपले जे तळलेले पकोडे आहेत ते आपण याच्यात घालायचे. आता आपल्या कढीला खूप छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता खमंग वाससुद्धा सुटलेला आहे. आता आपण जे पकोडे तळून घेतलेले आहे ते एक एक करून आपण याच्यात सोडूया. थोडंसं ढवळून घेऊया, पकोडे आपले वर खाली होऊन जातील, छानपैकी कढीमध्ये मिक्स होणार. नीट आपण ह्याला उकळी द्यायची, तोपर्यंत आपण वरून तडका घालायचा आहे आपल्याला याचा खमंग घ्यायचा. तर त्यासाठी मी इथं सुक्या 3 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, एक हिरवी मिरची बारीक कट करून कढीपत्ता घेतलेला आहे आणि आपलं मोहरी, जिरे, हिंग अशी वरून आपण तडका त्याची फोडणी द्यायची. आता मी त्यात थोडंसं तेल घालते, आपल्याला वरून छान असा खमंग तडका द्यायचा आहे आपल्या कढीला. तेल तापलेलं आहे, आपण घालतोय मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, थोडंसं हिंग, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लाल सुक्या मिरच्या. आणि यातच आपण बिना मसाल्याचा लाल तिखट 1 चमचाभर घालणार आहोत किंवा अर्धा चमचासुद्धा घातला तरी हरकत नाही. याला छान ढवळून घेऊ आपण. आता आपण हे आपल्या कढीमध्ये, कढी पकोड्यामध्ये सोडायला रेडी आहे. एखादा मिनिट आपण झाकून ठेवली होती आपली कढी. आता आपली जी तडका आहे तो आपण ह्याच्यावरती छान असा पसरूया. कोथिंबीर असेल आपल्याकडे तर आपण बारीक चिरून ह्याच्यावरती घालायचे आणि आपली कढी पकोडे, दही कढी पकोडे आपली रेडी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आता आपली दही कढी पकोडे रेडी झालेली आहे. खूप खमंग आणि स्वादिष्ट आणि कमी वेळेत बनणारी, झटपट बनणारी अशी आपली दही कढी पकोडे रेडी आहे. तर असेच माझे रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.